नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शूट अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन जॉईन नसेल का, <coughs> जेणेकरून मी जेव्हा कोणा व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन जोपर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करता करू शकता. बांगलादेश सरकारकडून महत्त्वाची अपडेट. बांगलादेशकडून मर्यादित कांदा आयातीला हिरवा कंदील, देशभरातील शेतकऱ्यांना दिलासा. देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. बांगलादेशने कांदा आयातीस परवानगी दिली आहे, त्यामुळे हा निर्णय मोठा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह निर्यातदारांना होणार आहे. आणि एकंदरीतच या ठिकाणी बघू शकता, महत्त्वाची अपडेट अशी आहे की बांगलादेश सरकारने 7 डिसेंबरपासून मर्यादित प्रमाणात कांदा आयात सुरू करण्याचा निर्णय घेतला. देशांतर्गत बाजारातील दर नियंत्रणात ठेवण्यासाठी एकंदरीतच या ठिकाणी बघू शकता, महत्त्वाची अपडेट अशी आहे, बांगलादेश सरकारने दररोज या ठिकाणी दर नियंत्रण ठेवण्यासाठी बांगलादेश सरकारने दररोज नियंत्रित पद्धतीने आयात परवाने देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार दररोज 50 आयात परवाने दिले जाणार आहे असून प्रत्येकी परवान्यानुसार 30 टन कांदा आयात केला जाणार आहे. त्यामुळे या एका दिवसाला सुमारे 15,000 क्विंटल कांद्याच्या निर्यातीला परवानगी मिळणार असल्याची माहिती आहे. बांगलादेश हा भारताचा परंपरागत आणि मोठा कांदा आयातदार देश आहे. गेल्या काही महिन्यापासून कांदा आयात बंद असल्यामुळे महाराष्ट्रातील नाशिक, लासलगाव, पिंपळगाव, बसवंत, पुणे, अहिल्यानगर तसेच आशियातील सर्वात मोठ्या कांदा बाजारात त्यांच्या विपरीत परिणाम जाणवत होता. आता आयात मार्ग पुन्हा खुलं झाल्यामुळे भारतीय कांदा गती मिळेल, तसेच बाजारातील दरांना आधार मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. धन्यवाद. लक्ष्मी महाराष्ट्र, धन्यवाद.